हाय गाईज, कसे आहात? आशा व्यक्त करते छान असाल आणि आंब्याचा आनंद घेत असाल, आस्वाद घेत घेत असाल. कैरीची चटणी बनवून झाली असेल, परंतु आत्ता मात्र आंब्याचा सीझन आहे आणि आता आपल्या शेतातले भरपूर आंबे आपण खात आहात, विकत घेऊन खात आहात. बाजारात भरपूर प्रकारचे आंबे आले. तर त्यातलाच बघा आमच्या घराच्या पाठीमागे तर इथे आंब्याचे झाड आहेत, परंतु ह्या आंब्या खाण्याच्या लायकीचा नाही आहे, परंतु नेचरसाठी म्हटलं तर खूप छान आहे. कारण की ह्या आंब्यामध्ये भरपूर सारे सारे काय आहेत तुम्हाला माहिती आहे का? तर त्यामध्ये आहेत आळ्या, किडे. तर इथे छोटासा कॅनल आहे, आंब्याच्या झाडाखालून जातो, तिथे बायका कपडे धुतात. तर आहे ना बाळांचं शूट करणं एवढं पण सोपं नसतं बरं का.
ये ये
तर आहे ना बघा त्याला किती विनवण्या केल्या, तो आधी येत होता, पण जेव्हा त्याला कॅमेरा दिसला त्यावेळेस तो थांबला आणि बळच त्याला बोलवून शूट करण्यासाठी
ये ये
या गोलू, या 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 माझ्याकडे.
आम्हाला रील्स बनवायची होती, तर त्याच्यासाठी त्याला बोलवून घेतलं.
ये
आणि ह्या श्रियांश आहे ना, त्याला कॅमेरा दिसला की तो शांत बसतो. जेव्हा आम्ही कॅमेरा बंद केला, त्याचा जो टॉर्च होता तो बंद केला, त्यानंतर त्याची ॲक्टिंग मात्र सुरू झाली.
ये गोल्या,
तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्ही तुमच्या बाळाचं आंब्यासोबत शूटिंग रील्स बनवत आहात.
कसं येतंय बघ किती. ये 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 थांब वेदिका, थांब, पुढे जाऊ नको ग तू व्हिडिओ तिथे.
हा तर सेवन मंथ बेबी आहे, पण तुमचं कितीही माणसं असू दे, तसा तुम्ही आकार शेप देऊन वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करून आंब्याच्या तुम्ही हे सगळं करू शकता.
ये <laughs> किती हुशार आहे इथे. ये, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, कॅमेऱ्यात बघ.
इथे मला सगळं एकटीला मॅनेज करायचं होतं, म्हणून मी फक्त भाकरीच्या टोपल्यामध्ये आपली आंबे आणि त्याच्यासोबत त्याची रील्स बनवली.
ये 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 बघ ना गोलू किती छान करतोय. गी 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 गी
आणि ही वेदिका आहे ना, ती म्हणत होती माझे पण बनव, पण तिचंही बनवलं.
देते तुला, थांब, त्याच्या आधी व्हिडिओ घी गोल्या, थांब
त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि दोघं बहीण भाऊ एकत्र आंब्यासोबत कसे दिसतायत तेही सांगा.
घी.
चला तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत मी विश्रांती घेते.
थांब ना वेदिका, थांब ना ग, कसं करतोय बघू दे की ग. थांब ना, थांब ना वेदिका, अगं थांब ना, इथं बघ ना व्हिडिओ मध्ये तू. गोलू खा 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 खा.
मम्मा, मी नाही पडत.
खा. हं, असं आंब्याचं टोपलं बघ आता. गोला कसं करत होता आंब्याच्या टोपल्याला? आम गोला आंब्याचं टोपल्याला बघ, टोपलं. <laughs> हं, बास बास बास. आता एक आंबा घे हातात, असा घे हातात.
तेव्हा तशी बघतो मी आता तू खा. ये ये.
आमचा व्हिडिओ शूट संपत आल्यानंतर हे पार्सल घेऊन आलं आणि हे पार्सल काय आहे हे तुम्हाला कळेलच.
संतू चप्पल बुका लागलाय.